Nashik पंचायत समितीच्या संदर्भातली पुढची बातमी. इथं महिला संतप्त झाल्या, पाण्यासाठी त्यांनी मोर्चा काढला. संतप्त झालेल्या आदिवासी महिलांनी हे आंदोलन केलं. Nashik पंचायत समितीवर पाण्याच्यासाठी आदिवासी महिलांचा निघालेला हंडा मोर्चा आपण आत्ता दृश्यामध्ये पाहतो आहोत. बेलगाव, ढगा विव्होळी या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची भीषण कमतरता आहे. या परिस्थितीत गेल्या अनेक दिवसांपासून पाण्यासाठी वणवण भटकणाऱ्या या महिला मोर्चामध्ये प्रशासनाच्या विरोधात एकजूट झालेल्या आपण पाहतो आहोत.
आमचं पाण्याची सोय बाबा सर, आम्ही लोळीचीच आहे, आम्ही एकाच ठिकाणी राहतो, पण आम्हाला पाण्याची सोयच नाही. पाणी लांब आहे, त्यांनी तिथं काढून दिलं, 2-3 किलोमीटर आहे ते बी. ते पाणी कवा येतं आम्हाला कळतही नाही, काही नाही आम्हाला. मग ते रस्त्यावरूनच पाणी व्हावं लागते. मग आम्हाला तेच वाटत आहे, आम्हाला पाण्याची सोय गरज आहे, करून द्या.
गेले 21 पेक्षा जास्त आदिवासी कुटुंब त्या ठिकाणी आपल्या झोपडी आणि छोटे घरे बांधून राहतात आणि ते सर्व भूमिहीन आहेत. ते मजुरी करून त्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. त्यांना पिण्याचं पाणी मिळावं या मागणीसाठी मी गेले अनेक दिवस आम्ही संघटनेच्या वतीने संबंधित प्रशासन, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, याकडे मागणी करतो. मात्र त्या मागणीकडे दुर्लक्ष केलं जातं आणि या कुटुंबांना जाणीवपूर्वक, स्पष्ट आमचा आरोप आहे की जाणीवपूर्वक हे आदिवासी आहेत म्हणून यांना पाण्याचं कनेक्शन दिलं जात नाही, पाणी पुरवठा केला जात नाही.